पशुपालक मित्रांनो नमस्कार, Gopal Mitra YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आपल्या दूध धंद्यात सगळं महत्व जे काय आहे ते जनावरांच्या आहारामध्ये आहे. जनावरांना योग्य पद्धतीने आहार मिळाला तर आणि तरच जनावरे योग्य पद्धतीने उत्पादन देतात आणि उत्पादन चांगलं भेटलं तर आणि तरच आपला दूध धंदा फायदेशीर राहतो. मग आपल्या गोठ्यामध्ये आपल्या गायींना आपण योग्य पद्धतीने आहार देतो का हे कसं कळणार आहे? कारण गायीच्या प्रत्येक वेतात वेगवेगळ्या टप्प्यावर तिच्या आहाराच्या गरजा वेगवेगळ्या आहेत. गाय ताजी वेलेली आहे, गाय दुधात आहे, गाय दुधात आणि गाभण आहे, गाय आटवलेली आहे, गाय व्यायला झालेली आहे आणि गाय ताजी वेलेली आहे. हे सगळे जे काही टप्पे आहेत या प्रत्येक टप्प्यात गायीला वेगळ्या वेगळ्या आहारांची आणि आहारपूरक पोषक घटकांची गरज असते. त्या पद्धतीने जर आहार दिला तर आणि तरच आपल्या जनावरांना उच्च उत्पादन घेता येतं, चांगल्या पद्धतीने दूध देता येतं आणि जनावरांचं आरोग्य टिकून राहतं. याला फेज फीडिंग किंवा गायीच्या शारीरिक आणि जे काही प्रजनन अवस्था आहे त्यानुसार आपल्याला तिला योग्य पद्धतीचं पोषण मूल्य द्यायचंय, त्याला म्हणतात फेज फीडिंग. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या क्लोजअप गायी आहेत, व्यायला झालेल्या, गाभण आटवलेल्या गायी आहेत त्यांच्या आहाराबद्दल बोलणार आहोत. यामध्ये मित्रांनो आपण जो काही काळ आहे शेवटचे आपण 2 महिने धरूया, या 2 महिन्यात काय करायचं ते सगळं जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, हा जो काही काळ आहे तो गायीच्या पुढच्या वेतातील दूध उत्पादनासाठी खूप महत्वाचा आहे. त्याच्यामुळे सगळ्यात जास्त काळजी गाय आटवल्यानंतरचं जे काही आहार व्यवस्थापन आहे त्याच्यात घेतली पाहिजे. आता हे काय केलं पाहिजे, नेमकी हा पिरियड काय आहे? मित्रांनो, दूध देणारी गाभण गाय ते दूध न देणारी आणि प्रेग्नंट गाय असं स्थित्यंतर झालेलं आहे. आणि याच्यानंतर गाभण नसलेली म्हणजे वेलेली आणि दूध देणारी गाय हे स्थित्यंतर होणार आहे. मग हा मधला जो पिरियड आहे यामध्ये गायीच्या काय गरजा आहे? मित्रांनो, इथे या शेवटच्या 2 महिन्यात वासराची झपाट्याने वाढ होते. जवळजवळ 60% वासराची वाढ या शेवटच्या 2 महिन्यात होते. त्याचे हाडं वाढत आहेत, त्याला मोठ्या प्रमाणावर रक्तपुरवठा सुरू आहे आणि अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणावर जे काही पोषक घटक आहेत ते गर्भाशयाकडे पाठवले जात आहेत. दूध उत्पादन करायचं नाही, परंतु कासाचं रिपेअरिंग सुरू आहे. कास जितकी चांगल्या पद्धतीने ते रिपेअर होणार आहे, तिला आराम मिळणार आहे, तेवढ्याच चांगल्या पद्धतीने ती पुढच्या वेतामध्ये आपल्याला दूध देणार आहे. गर्भाशयातील वासराचं पोषण दुसरं टार्गेट आहे. गायीच्या कासेतील दुग्ध ग्रंथीचा विकास आणि रिपेअरिंग. आणि तिसरं उद्दिष्ट आहे गायीच्या शरीरामध्ये विल्यानंतर जे काही अतिरिक्त ऊर्जा लागणार आहे त्याची साठवणूक आणि इतर जे काही पोषण मूल्य लागणार आहे त्याची साठवणूक या 2 महिन्यात या ड्राय पिरियडमध्ये करायची. मित्रांनो, हा खूप क्रुशियल पिरियड आहे. इथे थोडी जरी चूक झाली तर पुढच्या वेतामध्ये आपल्याला गाय विताना अडचणी येतात, गाय विल्यानंतर जारवार पडण्यात आणि गर्भाशय क्लीन होण्यामध्ये अडचणी येतात. त्यानंतर मित्रांनो दूध उत्पादन कमी मिळण्यासारख्या अडचणी येतात. जरी ह्या सगळ्यातून सुटलो तर गाय वेळेवर गाभण राहत नाही, गायीचा जो काही गाभण राहण्याचा कालावधी तो वाढून जातो, गाई माझावरच येत नाही. अशा पद्धतीने वेगवेगळ्या गोष्टी भविष्यात पुढच्या वेतात घडू शकतात. म्हणून मित्रांनो आपल्याला हे सगळं व्यवस्थित करायचं. आता हे जे 3 आपले मुद्दे आहेत त्यानुसार आपल्याला आहार व्यवस्थापन करायचं. मित्रांनो, गाभण काळात गाईचा बॉडी कंडिशन स्कोअर हा 3.5 ते 3.75, जास्तीत जास्त 4, याच्यापेक्षा जास्त नको. कारण जरी आपल्याला इथं ऊर्जा साठवून ठेवायची असेल तरी पण तिथे चरबीचे खूप मोठे साठे तयार व्हायला नको. कारण जर शरीरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चरबी साठली, गाईचं वजन खूप मोठ्या प्रमाणात वाढलं, बॉडी कंडिशन स्कोअर हा 4.5-5 पर्यंत जर गेला तर मग मित्रांनो गाईला विताना आणि विल्यानंतर अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतं. म्हणून गाईच्या शेवटच्या म्हणजे 2 ते 1.5 बरगड्या, साधारण एक पूर्ण बरगडी दिसेल आणि दुसरी थोडीशी दिसेल, अशा पद्धतीने गाईची तब्येत तयार झाली पाहिजे विताना. गाय विल्यानंतर तिचं बॉडी कंडिशन स्कोअर आहे तो 3.5च्या खाली गेला नाही पाहिजे. म्हणजे शेवटच्या जास्तीत जास्त 3 बरगड्या आपल्याला गाय विल्यानंतर दिसल्या पाहिजे. म्हणजे गाय विताना तिची शेवटची एक बरगडी दिसली पाहिजे आणि गाय विल्यानंतर आपल्याला जास्तीत जास्त 3 बरगड्या दिसल्या पाहिजे. या पद्धतीने गायीचा बॉडी कंडिशन स्कोअर आपल्याला असला पाहिजे. आता हा जर मेंटेन करायचा असेल तर गायीला आहार योग्य दिला पाहिजे. परंतु आता वासराचा जो काही आकार वाढलाय त्याच्यामुळे त्या कोठी पोटामध्ये, जनावरांच्या पोटामध्ये चारा जास्त बसू शकत नाही. म्हणून जनावरांना मल्टिपल टाइम फिडिंग, जास्त वेळा चारा देणे. जो काही चारा देतो तो जर गायीचा बॉडी कंडिशन स्कोअर खराब असेल तर मग तो अधिक ऊर्जायुक्त देण्यासाठी त्यात बायपास फॅट वापरणे, अशा गोष्टी कराव्या लागतात. परंतु मित्रांनो जर बॉडी कंडिशन स्कोअर चांगला असेल तर तिथे अतिरिक्त बायपास फॅट देणे, पिठासारखे पदार्थ देणे, मका भरडा देणे, गहू भरडा देणे, याच्यामुळे शरीरात अतिरिक्त चरबी साठवून आपल्या जनावरांना विल्यानंतर केटोसिस सारख्या आजारांना तोंड द्यावं लागू शकतं. मग मित्रांनो योग्य बॉडी कंडिशन स्कोअर अचीव्ह करण्यासाठी आपल्याला चारा व्यवस्थापन करायचं. त्याचबरोबर दुसऱ्या गरजा काय आहे मित्रांनो, की गाईला विल्यानंतर मोठ्या प्रमाणात कॅल्शियम वापरायचे. आणि हे कॅल्शियम कुठून मिळणार आहे विल्यानंतर, कारण आतड्यांमधून जास्तीत जास्त गाय 25-30 ग्रॅम कॅल्शियम शोषू शकेल एका 24 तासात, परंतु विताना विल्यानंतर चीक तयार करण्यासाठी तिला मोठ्या प्रमाणात कॅल्शियमची गरज असते आणि इतकं सगळं कॅल्शियम तिला फक्त तिच्या हाडांमधून मिळू शकतं, आतड्यातून ती शोषून घेऊ शकत नाही. म्हणून हाडांमधले कॅल्शियम मोबिलाइज करण्यासाठी आपल्याला जे ॲनिऑनिक मिक्सचर आहे, जो ॲसिडिक डाएट आहे, जो निगेटिव्ह डिकॅड असलेला डाएट आहे, तो आपल्याला शेवटच्या काही दिवसात म्हणजे आपण किमान 21 दिवस आपण शेवटचे तो देतो. तो देत असताना जनावरांना मीठ असेल, मिनरल असतील, त्यात महत्वाचं कॅल्शियम असेल, ते आपण बंद करतो. जो काही द्विदल चारा आहे, मोठ्या प्रमाणात जे काही आपण प्रोटीन्स खाऊ घालतोय ते सुद्धा आपण कमी करतो, कारण ते बफरिंग करत असतात. आणि मीठ तर पूर्णतः बंद करत असतो. जर आपण शेवटच्या काळात मीठ दिलं, सोडा दिला आणि आपण जर कॅल्शियमयुक्त आहार जास्त दिला तर मित्रांनो जनावराला विल्यानंतर मोठ्या प्रमाणात कॅल्शियम वापरता येत नाही. त्याचबरोबर जनावराच्या कासेला मोठ्या प्रमाणात हलपा येण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीने आपल्याला low calcium diet, low salt diet आणि लो प्रोटीन डाएट द्यायचं. तर मग प्रोटीन एकूण किती दिले पाहिजे? जनावरांच्या एकूण आहारात साधारण 13 ते 14% प्रोटीन गेले पाहिजे. जास्त प्रोटीनचा या काळात जनावरांना आणि जास्त ऊर्जायुक्त आहार सुद्धा गरजेचा नाही जर बॉडी कंडिशन स्कोअर चांगला असेल. पण जर बॉडी कंडिशन स्कोअर खराब असेल तर आपल्याला अधिक ऊर्जायुक्त आहार द्यावा लागेल. मित्रांनो, याबरोबर कासेची जी काही जडणघडण होणार आहे, कासेमध्ये जी रिपेअरिंग होणार आहे, त्यासाठी काही महत्वाच्या गोष्टी लागतात. त्यामध्ये बायोटीन लागते, झिंक लागतं आणि जे काही ट्रेस मिनरल आहे, copper, cobalt, iodine, selenium, manganese, magnesium हे सगळे काही कमी प्रमाणात लागत असतात. जरी आपण या काळात मिनरल मिक्सचर बंद केलं तरी ट्रेस मिनरल जे आहेत त्याची रिक्वायरमेंट असते आणि ते पुरवठा करावा लागतो. याचबरोबर मित्रांनो, जनावरांच्या कासेमधल्या पेशी रिपेअर होण्यासाठी आपल्याला व्हिटॅमिन ई आणि सेलेनियम सुद्धा मोठ्या प्रमाणावर देणं गरजेचं असतं. तर हे देत असताना जर आपण योग्य पद्धतीने हे अँटीऑक्सिडंट आहेत व्हिटॅमिन ई आणि सेलेनियम ते जर दिले तर गाय विताना आणि विल्यानंतर जार पडण्यासाठी सुद्धा त्याचा खूप चांगल्या पद्धतीने उपयोग होतो. म्हणून मित्रांनो, आता थोडक्यात एकूण आहार व्यवस्थापन, गायीला चांगला पौष्टिक सहज पचणारा चारा, परंतु त्यामध्ये प्रोटीनची मात्रा ही एकूण चाऱ्यामध्ये 13 ते 14% असली पाहिजे. जर बॉडी कंडिशन स्कोअर चांगला असेल तर जास्त ऊर्जायुक्त आहार द्यायचा नाही. जनावरांच्या आहारामध्ये कॅल्शियमचे प्रमाण कमी ठेवायचे आहे वेळेच्या अगोदर आणि शेवटचे 21 दिवस आपल्याला जर आपण ट्रान्झिशन फीड वापरणार नसू तर ॲनिऑनिक मिक्सचर वापरायचं आहे, जेणेकरून त्याच्या पोटातील pH हा कमी होईल, रक्ताचा pH कमी होईल आणि मग मित्रांनो जनावरांच्या हाडामधले कॅल्शियम वापरायची जनावर सवय लागेल. आता हा pH नेमकी योग्य आहे की नाही, आपण ॲनिओनिक मिक्सचर म्हणजे मेटाबॉलाइट सारख्या ज्या पावडर आहेत त्या वापरायच्या आणि ते कसं ठरवायचं, तर आपण जनावरांच्या लघवीचा pH check करायचा. हा HF गाईसाठी 6 ते 6.5च्या मध्ये पाहिजे आणि जर्सी गाईसाठी 5.5 ते 6च्या मध्ये पाहिजे. अशा पद्धतीने आपण त्याच्या आहाराचं जे डिकॅड आहे ते मेंटेन केलं पाहिजे. आणि त्यानंतर मित्रांनो जनावरांच्या आहारामध्ये biotin, E, vitamin E, selenium आणि इतर ट्रेस मिनरल असले पाहिजे. अशा पद्धतीने जर आपण योग्य आहार गाभण काळात दिला तर गाय विल्यानंतर आणि गाय विताना तिला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, तिचं जे काही ट्रान्झिशन आहे ते स्मूथली होऊन जाईल आणि मग आपल्या गाई म्हशींना पुढच्या वेतामध्ये जास्त दूध देणं सहज शक्य होईल. मित्रांनो हा एक ओव्हरऑल मी तुम्हाला व्ह्यू याचा दिलेला आहे. याच्यात काही जर अडचणी वाटल्या, काही उपप्रश्न असतील तर कमेंट करून विचारा, त्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. हे जे काही आता सांगितलं ह्याच पद्धतीने सगळ्या फेजेस बद्दल मी पुढील व्हिडिओमध्ये सुद्धा बोलणार आहे. तर मित्रांनो जर अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.